राम राम शेतकरी बांधवांनो. तर आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप आभार आपले. तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत जा शेतकरी बांधवांनो. तर आज आपला एक शेतकरी बांधवांचा कमेंट केलं होतं की आपल्याला कोणत्या कंपनीचा पंप सिलेक्ट करावा जे की आपल्याला AC/DC controls मिळेल, जे की आपले लाईटवर रात्रीला मोटर त्याच्यावर चालता येईल, दिवसा सोलरवरती चालता येईल. तर त्याच्यामध्ये कंपन्या 2-3 कंपन्या आहेत, पण कंपनी काय करते आता त्याच्यामध्ये शक्ती कंपनीचा पंप आहे, कंपनी आहे शक्ती कंपनीमध्ये बी AC आणि DC pump पण आहे त्यांच्याकडे, जेणेकरून आपल्याला समजा आपण AC जर पंप घेतला आपण तर त्याच्यामध्ये ऑलरेडी आपल्याला AC तर AC starter देतात ते, AC/DCचं त्याच्यामध्ये सपोर्ट देत नाही आहेत, जे की आपल्याला त्याच्यात दोन स्विच दिलेले असतात. समजा दिवसा जेव्हा सोलरवरती चालायचं असेल तर एक स्विच बंद करावं लागते आणि रात्रीला आपल्याला चालू करण्यासाठी सोलरचं एक स्विच बंद करून लाईटचं स्विच चालू करावं लागते, जे की आपल्याला दोन स्विच दिलेले असतात. तशा प्रकारे आपल्याला कोणतीही कंपनी स्विच वगैरे देत नाही आहे. त्याच्यामध्ये शक्ती कंपनीचा आहे आणि एक जैन कंपनीचं पण आहे. जैन कंपनीमध्ये दोन प्रकार आहेत. AC म्हणजे जी आपली लाईटवर चालणारी मोटर आहे, AC म्हणजे स्पेशल लाईटवर चालणारी मोटर असते, आणि DC म्हणजे जे 12 वॅटवर डायरेक्टली 12 वॅटवरती मोटर चालते, जे की आपल्याला ती लाईटवर टाकता येत नाही. तर अशा प्रकार दोन मोटर आहेत. जे AC म्हणजे करंटची मोटर आहे, जे की फक्त आपली लाईटवर चालते, आणि जी DC motor आहे ती फक्त सोलर पॅनलवरती, जे की आपलं 12 वॅट सोलर करंट देते पॅनलमधून. त्या पॅनलमधून 12 वॅटच्या डायरेक्टली करंट जे येतो तो DC करंटला डायरेक्ट DC motor चालते त्या करंटवरती. त्या DC motor लाईटवर चालत नाही आणि लाईटची मोटर आपली सोलरवरती चालत नाही. तर त्याच्यामध्ये जैन कंपनीमध्ये पण आहे तशी दोन प्रकार. जैन कंपनीमध्ये बी ACचं पंप घेतला तर आपल्याला ACचं पंप मिळून जाते, ते पंप चालतं लाईटवर, पण आपल्याला ते स्टार्टर आहे, ते स्टार्टर या दोन प्रकारची सूज असते, तर ते स्टार्टरला सूज कंपनी देत नाही.
तर त्याच्यात आपल्याला सेटअप करावं लागते. तर ते सेटअप केल्यापेक्षा मार्केटला डायरेक्टली भेटते, जे की आपल्याला पण महाग पडते ते. त्याचे रेट 20,000पासून ते 35,000पर्यंत रेट आहे अलग अलग कंपनीने. त्यांनी त्याच्यामध्ये सूज द्यायला पाहिजे कंपनीने, पण कंपनी काय करते, त्यांची वॉरंटी वगैरे असते 5 वर्षाची मोटरची. ती वॉरंटी असल्यामुळे त्यांची वॉरंटी समजा लाईटवर करंटवर चालल्यानंतर आपल्याला मोटरला काही प्रॉब्लेम येईल म्हणून ते फक्त आपल्याला एक साईडचंच हे देतात, सपोर्ट देतात त्याला. तर आपल्याला ते त्यांची वॉरंटी असल्यामुळे ते काय करतात, एक साईडच देतात आपल्याला, दोन्ही चालवण्याचं त्याला ऑप्शन देत नाहीत की त्यांना काही प्रॉब्लेम आला तर ते वापस एक्सचेंज करून द्यावं लागेल मोटर, म्हणून ते ऑप्शन देत नाहीत. आणि जे करून <clears throat> ज्यांनी बसवले बाहेरून बी समजा स्टार्टर घेऊन थोडा प्रॉब्लेम येतो मोटरमध्ये बी, काही जळफळ बी होती शेतकरी बांधवांनो त्याच्यामध्ये. काही ना लावले होते बाहेरून तर त्यांचे स्टार्टर जळाले, काहीचे केबल जळाले, असं होतं आहे. त्याच्यामुळं ती कंपनी दोन्ही सपोर्ट देत नाही आहे. आपण लावू शकता तसं काही नाही आहे, पण कंपनीचा वॉरंटी असल्यामुळे तसं करतात ते, दोन्ही ऑप्शन देत नाही. वॉरंटी दोन्ही रात्री आणि दिवसा चालवायचे म्हणले की अलग अलग लाईट असते, लाईटवर चालायचे म्हणले की होते. तर त्याच्यामुळे ती मोटर प्रॉब्लेम येतो मोटरला, लाईटवर बी सोलरवर बी चालल्यानंतर आपली वायर जळतात. आपलं जसं कसं लाईटवर स्टार्टर असते तसं त्या प्रकारे ते स्टार्टर बी काहीचे प्रॉब्लेम आलेले आहेत, काहीचं ते स्टार्टर जळालेत, काहीचे वायर जळाले, असं प्रॉब्लेम येतो. आणि जर पुढची कंपनी जर वॉरंटी वगैरे देत असेल स्टार्टरची त्या, तर बाहेरून घेऊ शकता तुम्ही, लावू शकता. पण त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे की जी मोटरला काही प्रॉब्लेम आला तर कंपनी वॉरंटी देते का नाही याचा भरोसा नाही. ते पुन्हा म्हणायचे की तुम्ही लाईटवर चाललेली मोटर असं चाललेली, असं होऊ शकतं. ते आपल्या रिक्सवर लावू शकतो आपण. पुढची कंपनी स्टार्टरची वॉरंटी देईल, मोटरची गॅरंटी थोडी देणार आहे आपल्याला बाहेरून घेतल्यानंतर. आणि कंपनी आपल्याला डायरेक्टली कंपनी AC/DC starter देत नाही, आपल्याला ते पूर्ण सेटअप करावं लागतं. आणि आपल्या स्टार्टरमध्ये सेटअप केलं तर होतं आहे, पण त्याला बी जळफळ झाले तर ते जिम्मेदार राहत नाही, तर कंपनी सपोर्ट करत नाही. कंपनी पहिलेच ह्याच सोलरला काहीला तांत्रिक बिघाड झाली किंवा काही झालं तर येत नाहीत लवकर इंजिनियर त्यांचे. त्याच्यामुळं आपण आपल्या रिक्सवर करा मित्रांनो, जे शेतकरी बांधवांनो, जेणेकरून आपला प्रॉब्लेम येऊ नाही. आणि जी कंपनी देत असेल सपोर्टवरूनच की लाईटवर बी चालवा आणि याच्यावर बी चालवा, तर त्यांचं स्टार्टर घ्या.
आणि पहिली गोष्ट, आपण जेव्हा वेंडर सिलेक्ट करतो त्यांना तुम्ही डायरेक्टली विचारून घ्या. ह्या ह्या कंपनीचं मी सांगतो तुम्हाला, जैन कंपनीचं आहे, शक्ती कंपनीचं आहे आणि एक CRI म्हणून एक कंपनी आहे सगळ्यात एक नंबर. त्या तिन्ही कंपन्याचे AC/DC starter आहेत, पण त्याच्यामध्ये ते शूज वगैरे लावून देत नाही. जर त्यांनी आपण जेव्हा ते वेंडर सिलेक्ट केलं, आपण वेंडर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कॉल येतो तिकडून, तुम्हाला मोटर कोणती पाहिजे, हेड कोणता पाहिजे, काही असं कॉल येतो आपल्याला, कोणती मोटर पाहिजे म्हणून. पहिली गोष्ट, मोटर सिलेक्ट करताना आपण 30 मीटर हेड, 50 मीटर आणि 20 मीटर असे हेड निवडा, जेणेकरून आपल्याला पाण्याचा प्रेशर, पाणी मोटर पाणी प्रेशर देते. आता काहीचे पंप असे झालेले आहेत, काही पंप ज्यांचे छडे आहेत 2000 फूट, 3000 फूट आणि पंप भेटला त्यांना 70 मीटर हेड, ते पंप पाणीच मारत नाही आहे. दिवसभरात उगा अर्धा एक एकर रान भिजतंय. त्याच्यामुळं असं करू नका मित्रांनो. काय करा, 30 मीटरचा हेड निवडा, 3 HP असेल तर, 5.5 HP असला तर 30 मीटर हेड निवडा, जेणेकरून आपलं जसं मोटरसायकल आपली चढायला लागली तर मोटरसायकलला आपल्याला पहिला गिअर टाकावं लागतं. पहिल्या गिअरमध्ये गाडी चढते पण गाडी ढबानं पळते. तशा हिशोबानं ते 70 मीटरचा हेड असतं, किती बी लांब पाणी मारते पण पाणी कमी देते, अशा हिशोबात असतं ते. आणि 50 मीटरचं हेड बी तसंच आहे, जशी आपली गाडी चढायला लागली की आपल्याला पहिला गिअर टाकावं लागतं, तशा प्रकारे ते 70 मीटरचा पहिला गिअर आहे समजायचा आपण, 50 मीटरचा आपला दुसरा गिअर आहे समजायचं आणि 30 मीटर म्हणले की आपलं तिसरा गिअर आहे, जे रनिंग फास्ट पाणी मारते. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जसं कळेल आपण तशा हिशोबाने हा व्हिडिओ बनवला आहे. सुटसुटीत तुम्हाला कळावा म्हणून आपण आपापल्या गावठी भाषेमध्ये सांगितलं आहे मित्रांनो, जे की आपल्याला कळेल माझी भाषा, ठीक आहे. आणि काहीच होते की JK pump कसा आहे मित्रांनो, JK pump एक नंबर आहे, पण JK कंपनीचा जे इन्स्टॉलेशन करतात ना, इन्स्टॉलेशनला प्रॉब्लेम यायला आहे. जे स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चरमध्ये त्यांचे पॅनलचे स्क्रू असते, स्क्रू पॅनलला चारही स्क्रू फिट करायच्या जागेवर ते स्क्रू येत नाही आहेत. आता मागील ते एक व्हिडिओ काढला होता मी, तर तिथं आपण काही जणांनी सांगितलं की व्हिडिओ काढण्यासाठी काही दाखवायले तुम्ही, कुठं दोरीनं बांधलेले सोलर पॅनल नटं काढून तुम्ही दोरीनं बांधले असतील, असे काही वगैरे वगैरे कमेंट टाकू लागले. त्याच्यामुळं ते त्याचा व्हिडिओ तुम्हाला परत एकदा दाखवतो मी, दोरीनं वगैरे बांधलेली कशामुळं बांधले ते बी दाखवतो एकदा.
त्या स्ट्रक्चरमध्ये त्यांचे होल बरोबर चारही होल नट स्क्रू फिट होत नाहीत, म्हणून त्यांनी काय केलं, ते काळा स्टेप असते आपल्या भाषेमध्ये दोरी, काळा टेप असते, ते टेप बांधून टाकले. जे टेप आपल्याला वायरला बांधायला येते ते असते, त्याचे स्टेप लावलेले होते त्यांनी आणि बांधून घेतलेले होते. सगळे पॅनलला एक एक दोन दोन नटं बसलेले होते आणि बाकीचे ते दोरे बांधले होते त्यांनी. त्याच्यामुळे ते आपण व्हिडिओ बनवला होता. त्यांनी कंप्लेंट केली होती, जे इन्स्टॉलेशन करून गेले ते त्यांना कॉल बी केला होता. त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले की जे का तुम्हाला जे करता येईल ते करा म्हणले, आमच्या अवस्था काही होणार नाही आणि तुम्ही कंप्लेंट केली तर आम्ही येऊ शकत नाही, आम्ही बोलू देणार नाही, असं तसं वगैरे ते शेतकऱ्याला त्यांनी फोनवरती बोलले ते. आणि त्याच्यानंतर आले बी नाही, काहीच नाही, फक्त इन्स्टॉलेशन करून गेले, पाणी काढून दिलं आणि सोलर पॅनल एक एक दोन दोन याच्यावर फिट केले आणि डायरेक्टली दोरीनं बांधून त्यांनी ते फोटो वगैरे काढून इन्स्टॉलेशन केलं आणि झालं. त्याच्यानंतर पुन्हा आले नाही, काय नाही. त्यांनी कंप्लेंट केली, त्या कंप्लेंट करून काही कंपनीचा कॉल आला नाही, अजून बी काहीच आला नाही. जे की कंपनी एक नंबर आहे, पण इन्स्टॉलेशनला प्रॉब्लेम येतो आहे शेतकरी बांधवांनो. तर कृपया करून इन्स्टॉलेशन करताना बरोबर करून घ्या. पंप एक नंबर आहे, पण कंपनी सपोर्ट देत नाही. आतापर्यंत बऱ्याच जणांची कमेंट आलेली आहे की काहीचे <coughs> स्ट्रक्चर पॅनलच हे आलेत, हलके आलेत, काहीचे हे आलेत. ते पॅनल बी त्यांच्या कंपनीचे देईना, दुसऱ्या कंपनी द्यायले, पण ते पंप एक नंबर क्वालिटीचे आहेत. पॅनल माझे घरचे पण एक हलके पॅनल दिले दुसऱ्या कंपनीचे, मुद्रा म्हणून एक कंपनी, एक नंबर थर्ड क्लास पॅनल आहेत, असे हवानाच असे खालीवर होतात. ठीक आहे, मिळू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आपण नवीन जर आपल्या चॅनलला आले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन बटनला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आमचा दुसरा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.